रात्री गुन्हा दाखल झाला त्यासंदर्भात काही माहिती काल सायंकाळच्या सुमारास पोलिसांना माहिती मिळाली की तेलगिरणी चौक या ठिकाणच्या गल्लीमध्ये काही अल्पवयीन मुलींना वेशार व्यवसाय करण्यासाठी आणलेले आहे त्या ठिकाणची तशीच माहिती मिळाल्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी श्री जालिंदर नालपूर साहेब त्याचबरोबर सोलापूर येथील ए एच टी यूची टीम त्याचबरोबर एन जी ओची टीम व पोलीस ठाण्याकडील डी बी पथकातील अधिकारी त्याचबरोबर महिला पोलीस अंमलदार यांना सोबत घेऊन पंचा समक्ष आम्ही त्या ठिकाणी तेलगिरणी चौक या ठिकाणच्या गल्लीमध्ये जाऊन सर्च केलं सर्च केलं असता त्या ठिकाणी दोन अल्पवयीन मुली या त्या ठिकाणी मिळून आलेल्या आहेत आणि बाकीच्या इतरही त्या ठिकाणी सहा महिला त्या ठिकाणी ज्यांची की एज कमी जास्त असतील अशा पद्धतीच्या मिळून आलेल्या आहेत पोलिसांनी या सर्वांना त्या ठिकाणून ताब्यात घेतलं अधिकची चौकशी केली असता असं समजलं की त्या ठिकाणी एक बायडाबाई लखपती नावाची महिला आहे तर तिने या दोन परराज्यातून अल्पवयीन मुलींना या ठिकाणी व्यवसाय व्यवसायासाठी आणलेलं होतं पोलीस ठाण्यात येऊन त्यांच्यावरती बायडाबाईवरती बायडाबाई लखपती यांच्यावरती या ठिकाणी या पिटा कायदा कलम तीन चार पाच त्याचबरोबर आय पी सीच्या तीनशे सत्तर कलमांमुळे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे गुन्हा दाखल कर केल्यानंतर या ठिकाणी बायडाबाई लखपती या आरोपीला त्या गुन्ह्यामध्ये अटक देखील करण्यात आलेली आहे जे काही अल्कोवाईन मुली आहेत त्यांना बाल सुधार ग्रहामध्ये या ठिकाणी पोलीस ठाण्यातून पाठवण्यात आलेलं आहे त्याचबरोबर इतरही ज्या सहा महिला होत्या त्यांच्या एज डिटर्मिनेशन जी काही टेस्ट असते ती करण्यासाठी सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी पाठवण्यात आलेलं आहे आणखीही इतर कोणाकोणाचा सहभाग त्यामध्ये आहे तर ते तपासण्याचं चा काम चालू आहे इतरही त्यांना मदत करणाऱ्या लोकांनाचा त्यामध्ये सहभाग वाढू शकतो या ठिकाणी पोलिसांचा अधिक तपास चालू आहे